होते सगळ्यांच ते घाबरल्यासारखं दाखवत नाही फक्त येत आणखी मराठीची दखलच नाही घेतली असं असं चाललेलं आहे पण त्यांचं मंत्री म्हणते लय पातळ झाली मी नाव सांगा बरं का कशा काय मंत्री म्हणला म्हणून त्याला काय म्हणून काय चाललंय ते उगच लोकांना काहीतरी समज जावा लोकांना काहीतरी वाटावं किंवा मला दखलच घेत नाही मराठ्याचं जवळ आलं तरी काही नाही आतून सगळं खलबत चालूच जाऊ आणि नसलेत नसले आणि मुंबईत गेलो सुरू गुरु मुंबईत बस जाऊ खलबत सुरू होतं त्याला काय मी आशावर जगत नाही कधी मी कधी आशावर जगत नाही मला माझ्या मराठ्यावर विश्वास आहे मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे आणि लढून मिळू कट्टर आहे उपसाणाला मरून जर वापस नाही आलो ना तर मग बोला एक तर आरक्षण घेऊन ये नाही जाताना मरून मैदान सोडणार नाही तस मैदान सोडणारे अवलात आपले क्षेत्रीय मराठ्यांच्या कुळात वाढलो क्षेत्रिय मराठ्यांकडे दोनच विषय असते मैदानात जर उतारलं विजयाचा टिळा लावून वापस यायचा नसता मरून वापस यायचे क्षेत्रीय मराठ्यांचं वाक्य असा अर्ध सोडत नसतो फळकोटा फळकोटा नाही परत एक वर्ष भर केलं दोन तीन महिने केलं जला आता कवर करू तुकडाच पाडणार आरक्षणाचं अर्घवच नाही सोडणार मी वेळ देऊ किती काही लोकांना वाटत असेल सरकार सगळं चर्चा कराव वेळ द्यावा किती वेळ देऊ तुम्हाला आत्ताचं पोषण हो आठवत आहे का शेवटच मुख्यमंत्र्याच्या वतीनं मुद्दाम सांगतोय राज्य ऐकतंय सगळं तुम्हाला पण माहीत असं म्हणून पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय आणि ज्यांना ज्यांना मुंबईत वाटतंय की आमच्यामुळे ट्रॅफिक जाम होईल किंवा मुंबई जाम होईल खास करून मुंबईकरांसाठी पण सांगतो या छत्रपती संभाजीनगर मधून जाहीरपणानं सांगतो आत्ता जो क्वेश्चन झालं त्यावेळेस सुरेश साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं मला मुख्यमंत्र्यांनी पाठवलं हे सगळे मीडियात आलं आत्ताच सरकार स्थापन झालंय ऐका बघा आता सरकार स्थापन झालंय मी म्हणलं झालं की एक महिन्याची वेळ घ्यावा कारण त्यावेळेस तीन चार महिने झाले होते तीन महिने एक महिन्याचा वेळ घ्या म्हणले नाही तीन महिन्याचा वेळ द्या आता सरकार स्थापन करून आठ महिने झाले म्हणजे त्यांना देतात तीन महिन्याचा वेळ सहा महिने झाले दुप्पट मुंबईकरांना सांग हे चूक आमची का त्यांची तुम्ही सांगा गॅजेटर तिने पण हैदराबादचे असं अकरा महिने झाले अकरा महिने घेतले कधी लागू करायचं काय त्याच्यात वाचण्यासारखं तुम्ही जर म्हणता मला अभ्यास करायचा मला वाचायचं त्यात वाचण्यासारखं काय अठ्ठावन लाख नोंदीचा अहवाल दिला मराठा आणि कुणबी एक ही पहिली मागणी आपली त्यावेळेस गिरीश महाजन साहेब बोलले होते कुठलाही कायदा पारित करताना आधार लागतो म्हणला आधार आधार आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल कायदा पारित करायला तुम्हाला आधार पाहिजे किती ओबीसी जेवढ्या जाती गेल्या त्यांचा कोणाचा आधार नाही तरी पण आरक्षण दिले गेलं आमच्याकडं कोण दुःख आहे तुमसारखं तुमच्या बाळाचं कल्याण झालं राहू द्या तुम्हाला पण अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे आता आता हरकत काय मराठा आणि कुंभी यांचे जे आर काढायला सरळ आणि सोप प्रत्येक वेळेस वेळच दिला वाशीतून आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची त्याला सुद्धा वेळच म्हणते दीड वर्ष झालं किती वेळ द्यायचा मुंबईकरांना त्रास होऊ नये सरकारला त्रास होऊ नये म्हणून मराठ्यांनी ती भूमिका घेतलीच ना वेळोवेळी तुम्ही अडचणीत नाही आले पाहिजे आम्ही पण अडचणीत नाही आलो पाहिजे तुम्ही सहा महिन्यात सगळ्या शैलीची अंमलबजावणी करू म्हणले का केली नाही काय चूक आहे बाबा आमची आता प्रश्न आहे आम्ही तुमचं काय ऐकावं मुंबईत येऊ नये हे काय ऐकावं आम्ही काय चूक आहे आमची दोन महिने मागितले तीन महिने दिले तीस दिवस मागितले चाळीस दिवस दिले हे मुद्दा मी सविस्तर सांगायला लागलो कारण मला वाटतं आता ही याच्यानंतर बैठकच होणार नाहीये कारण मला सुद्धा थांबून आमचं हे निवेदन सुरू आहे अंतर त्यामुळे आता गाव स्वत नाही आम्हाला म्हणून सविस्तर पियासाठीच सांगायले वेळ द्यायचा आहे की चूक दाखवा मला तुम्ही आडमुडेपणा करायला लागला चला ऐकतो ऐकतोय पहिल्यांदा म्हणले गॅजेट नाही सत्य महाराष्ट्र सरकार जवळ गॅजेटच नाही तर लागू कुठून करते ठीक आहे म्हणलं काय केलं पाहिजे जवळ हे द्या ते म्हणले तुमचं घेत नसतो आम्ही आयला म्हणलं तापच झाला आता म्हणलं मग मग शंभूराजे आले ते म्हणले आम्ही हैदराबादला जाऊन आणतो ना गेले तिथले मुख्य सचिव आम्ही तुमच्याकडे देत नसतो कारण तुम्ही सरकार आहे शासनाकडे आम्ही देत नाही प्रशासन पाहिजे आम्हाला झाला का बरं एवढं मोठं गॅझेट जर देत होते तर मला काय चावतं का ते एका एक एक नोंदीसाठी जीव जावतो भाऊ भाऊ मी हो एका एक एक नोंदीसाठी एवढं मोठं गॅजेट कसं काय सोडील गॅजेट हैदराबाद जवळ महाराष्ट्र सरकार गॅजेटच नाही जर असत तर ते उत्तर पण देते तुम्हाला मी जर असतं तर शंभूराजे कशाला गेले असते मुख्य सचिवाला घेऊन दुसऱ्या वेळेस मग आम्ही सांगितलं तुम्ही मुख्य सचिव घेऊन जा पुन्हा हे केलं त्याचा डिझेल राखेल घासले काय असं होतलं की पळले त्यांचा मुख्य सचिव आपला मुख्य सचिव आणि शंभूराजे देसाई साहेब स्वतः अंतरवालीत येऊन त्यांनी सांगितलं नऊ हजार कॉप्या आम्ही अटेस्टेड करून आणल्या आता काय अडचण आहे तिथे एक शब्द वापरला होता नुसतं गॅजेट आणि दस्तावेज आणून जमणार नाही टिकायच्या सरकारनं यांना हस्तांतरित तरी करताना जर अटेस्टेड करून दिल्या तर आपलं आरक्षण टिकल म्हणलं अटेस्टेड करून आणा मग शिक्के मारायला पेटा घेऊन जा आपल्या इकुण त्या नुसते शिक्के हाना द काय अडचण आहे आणल्या मध्ये दिल्या पुन्हा काय घोळ झाला काय माहित नाही दोन महिने म्हणले समिती स्वतः आणणार आहे म्हणले समितीला आणमना पुन्हा समितीला इमान इमानाचा दंड कुठे होता ते पुन्हा समितीने जाऊन आणलं शंभू राजाने आणलेलं तेरा चौदा महिने झाले आणि समितीने आणलेलं अकरा महिने होऊन गेले किती दिवस अभ्यास करायचा काय चुकी माहीत मी नाही ऐकत होऊ दे काय होत हे बाब नाही ऐकत मी मुंबईत बसणार होऊ दे काय होत तुम्ही एवढे एवढं आमचं बाळांचं वाटोळ बघत असाल तर मी नाही सोडू शकत या झालता गावात जर तुमचा सात असेल तर तुम्हाला जमीन दिलीच पाहिजे या मताचा <laughs> मी त्यांच्या ओबीसीच मागत नाही कोणाचं नको आम्हाला आमचा हक्क काय ते उत्तर द्या सरकारी दस्तावेज आहे गॅजिटेअर म्हणजे सरकारी दस्तावेज काय अडचण आहे तुम्हाला द्यायला शाहू राजांच्या संस्थांचं सातारा संस्थांचं आहे पश्चिम महाराष्ट्र त्याचा सगळा वस्तू अडचण काय तुम्हाला द्यायला बॉम्बे गव्हर्नमेंटचं द्यायला तुम्हाला का हरकत काय कारण त्यावेळेचे शासक सुद्धा तेच होते कोणाचा काय व्यवसाय हो कोण काय करतं याचा सगळा लेखाजोखा त्यांनी ठेवला होता अडचण काय तुम्ही असून जर देणार नसलात तर मग यावघे याचा अर्थ असा होतो जाणून बुजून आपल्या लेकराबाळाचं वाटोळ करायला ते निघाले याचा अर्थ दुसरा होत नाही आता तुम्ही आणि आपण ठरवायचं वाटोळ होऊन द्यायचं का आरक्षण आणायचं कारण काय असतं लक्षात ठेवा एकदा जर लेकरा बाळाचं वाटप झालं तर पुन्हा संधी नाही शिक्षण लय माग झालाय आता एवढी साठी गोष्ट राहिली बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे सांगू काय माहित तो मला नाही म्हणताना दणका उठेलाय बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे त्यांच्या मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला नावाची तुमचं सांगू का नाही नाही त्यांना अडचण येऊ नये म्हणून आपण कोणाला अडचण नाहीत म्हणून तर ह्या मराठ्यावर विश्वास गैरफायदा नाही घेत आपण कोणाचा मला बोलल्याशिवाय मी कोणाला माघारी बोलत नाही मला बोलला का मग सुरू करतो त्यांचा मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला आणि पेपर झाल्याच्या नंतर त्यांचं कोणी प्रमाणपत्र निघालं दोन टक्क्याने हुकलं त्यांचं पोरग दोन टक्क्याने हुकलं म्हणजे तुम्हाला हे सांगतोय श्रीमंतीला सुद्धा आरक्षण किती गरजेचं आहे श्रीमंत मराठ्याच्या डोक्यात जर काही फॅट बसलेला असेल तर त्यांनी काढून टाका माझ्या पैशाचे अमुखाचे प्रॉपर्टीचे सुखात चुकात नाहीत बाळाला जे पाहिजे ते तुमच्या प्रॉपर्टीकडे नाही बघत मित्राबरोबर राहत आपली मुलगी मैत्रिणी बरोबर राहती तिला वाटतं आपण त्यांच्या तोडीच तोड चाललो पाहिजे ते तुमच्या प्रॉपर्टी नाही बघत ते जर एखाद्या टक्क्यावर हुकलं ना ते रात्रांदोज घरात विचार करीत बसतं ते लागलं ला, लाग ला, लाग ला, मी नाही लागलं ते लागलं मी कसं का नाही लागलो तुमच्या नाही बघत बाळांच्या इच्छा पूर्ण करायच्या असल्या त्यांचं स्वप्न आपल्याला साखर करायचं असलं तर आरक्षणाश आहे त्या माजी मंत्र्याचा पोराचा दोन टक्क्यानं नंबर हुकला आणि सहा महिन्यात प्रमाणपत्र निघालं त्यांनी ते मार्क जोडले आठ मार्क शिल्लक राहिले त्यांजवळ ते उठलं अंतर <laughs> ना अंतर्वालीत आलं ते म्हणे हे प्रमाणपत्र जर सहा महिने आधी निघाला असत माझ लान खोर्ग कलेक्टर झाला असत म्हणजे श्रीमंत सुद्धा डोळे उघडा राजकारणाच्या येडापाई राजकीय नेत्याला सत्तेला मोठा मानण्यापेक्षा जातीला आणि जातीच्या पोरांना आधी मोठा माना स्वतःच्या लेकरांना आधी मोठा माना तरच आपण सुधारणार येत नाही तर नाही सुधारत नव्हतो तुम्हाला माना होत लागणार आहे कारण या योगात कुणी कुणाचं नाही आपलं जर दुखायला लागलं आपण जर आजारी पडलो दवाखान्यात जर आपण गेलो कोणता नेता आपल्या पाठवून हात फिरायला येणार नाही पण आपलं पोरग किंवा पोरगीत आपल्या तोंडाला पाठवून हात फिरायला नाही मराठी ध्यानात ठेवा म्हणून आधी लेकरबाळ आपले समाजाने लेकरबाळ मोठं करायचं बघा इथं श्रीमंत मराठ्यांच्या डोक्यात काही हवासांत काढून टाका प्रत्येक मराठ्यांच्या मनातलं आपण काम करतो गरीबाचे लेकर हजारात अधिकारी बनायला लागले होता हजारात मला वाटतं नांदेडचं पोरग काय नाचं कलेक्टर झाला आता दोन तीन दिवसापूर्वी कुंडित उद्धी शिकून तुमच्या घरात तुम्ही श्रीमंत असाल तुम्ही गरीब असाल तुमच्या दारापुढे गाडी लागली पाहिजे लाल दिव्याची सन्मान वादार कॉलर टाईप करून चालणार तुम्ही रस्त्याने कॉलर टाईप करून तुमची मुलगी लाल दिव्यातून आली तुमचा मुलगा आला पी एस आय झाला तहसीलदार झाला इंजिनियर झाला एमबीबीएस ला गेलय बीएचएमएस ला गेलय एमबी झालंय आपले पोर हुशार असून सुद्धा जे पदे मिळवायचे ते आरक्षणामुळे नाही मिळू शकत आपण अडू जर तुमच्या गाड्यावरती महाराष्ट्र शासन नाव भारत सरकार नाव काय चावत आहे काय तुम्हाला तुम्ही जर श्रीमंत असताल तर तुमची उंची आणखीन वाढत इथं शेती साध्य आहे ना बहु येतो तो ओर येतो या काय की लगेच बंद होतो मालाला भाव नाही झालं नुसता खड्डा भरायला घरात सुद्धा कुणीतरी नोकरीला लागतं ला म्हणजे इकडचा खड्डा इकडं आणि इकडचा खड्डा इकडं भरायची ताकद मराठ्यात तयार होईल नुसतं शेती कसतो आपण नुसती शेती कसतोय आपण आणि रात्र एकरा बाळांचं स्वप्न सा बघतो साहेब स्वप्न का समजू इथं किंवा पोरी जर फीस कमी पडली ना तर पन्नास हजाराचे दार पन्ना दार झिजावं लागते पन्नास जणांचे दार आई बापाला माहिती आहे जमीन कशी घाण ठेवायला लागते कशी सोडायला लागते कसा ऊस तोडावा लागतो कसं कंपन्यात कामं करावं लागतं लेकरापणाला उंचावर नाही नुसतं झोपत बसू नका भूक लागली नुसतीला झाला काही लगेच घाड्या कडपा घाला लागले जसा का रोगाने आणून बसे लाईद